नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री यांनी शेतकऱ्यांबद्दल एक मोठं वादग्रस्त वक्तव्य केलं. एकदम संताप येईल असं वक्तव्य त्याला म्हणता येईल. त्यांनी असं म्हटलं आहे की भिकारीसुद्धा 1 रुपया घेत नाही आणि आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देतो, दिला, त्याचा त्यांनी गैरफायदा घेतला. म्हणजेच भिकारी 1 रुपया घेत नाही, शेतकरी मात्र 1 रुपयात पीक विमा घेतात, असा त्याचा एकंदरीत अर्थ. तर कृषी मंत्री साहेब, तुम्ही 1 रुपयात पीक विमा देऊन शेतकऱ्यावरती उपकार करत नाही आहे, तर ह्या ज्या काही सर्व योजना तुम्ही चालवता त्या शेतकऱ्याच्या कष्टाच्या पैशातून भरलेल्या सरकारी तिजोरीतूनच चालवता. तुम्ही तुमच्या खाजगी मालमत्तेतून पैसे खर्च करून या योजना चालवत नाही. शेतकऱ्याला त्याच्या मालाचे योग्य भाव दिले असते, त्याची लूट केली नसती, तर अशा दीडदमडीच्या योजनेची त्याला कधी गरज पडली नसती. देशाचं सकल राष्ट्रीय उत्पादन GDP मध्ये कृषी क्षेत्राचा वाटा खूप मोठा असून देशाची अर्धी लोकसंख्या त्यावर आधारित असताना राज्याच्या कृषी मंत्र्यांनी असं वक्तव्य करणं योग्य नाही. सामान्य शेतकरी त्याच्या कष्टाने घाम गाळून अन्नधान्य पिकवतो, तो या योजनेचा गैरफायदा काय घेणार? कृषी मंत्री महोदय, तुमच्याकडं यंत्रणा आहे, तुमच्याकडं पॉवर आहे, तुमच्याकडं ताकद आहे. या योजनेमध्ये गैरफायदा करणाऱ्या लोकांना समोर आणा. शेतकऱ्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करू नका. आधीच कर्जबाजारी असणारा शेतकरी, त्याच्या पिकाचे नुकसान झाले तर त्याला पीक विमा मिळेल या आशेवर असणारा शेतकरी, त्याला तुम्ही भिकारी म्हणता. याच शेतकऱ्यामुळं तुम्ही आज राज्याचे कृषी मंत्री आहात साहेब. हा शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध. शेतकऱ्याच्या स्वाभिमानासाठी, बळीराजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, त्याच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवण्यासाठी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून मी शेतकरी पुत्र मनोज इंगळे कायम प्रयत्नशील राहणार. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.